नमस्कार मंडळी, पावसाळा चालू झाला की पावसाळ्यामध्ये कडधान्यांना मोड अजिबात येत नाहीत आणि आले तर ते चिकट देखील कडधान्य होतं आणि वास देखील उग्र येतो. तर हे सगळं होऊ नये आणि एका रात्रीमध्ये कडधान्यांना मोड अगदी मोठे मोठे कसे आणायचे याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी मटकी घेतलेली आहे. ही मटकी गावरान आहे. अशा प्रकारे मटकी आपण घेणार आहे आणि आपण एका रात्रीमध्ये या मटकीला मोड कसे आणायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला नक्की तुमच्यासमोर मटकीला किती मोठे आणि लांब सडक असे कोंब येतात, उग्रवास येऊ नये आणि ही मटकी कशी स्टोअर करायची किंवा कडधान्य कसं स्टोअर करून ठेवायचं हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर येथे एक वाटी मी हे कडधान्य घेतलेलं आहे किंवा मटकी घेतलेली आहे आणि एक मिक्सिंग बॉल घेतलेला आहे. आता कोणतंही कडधान्य घेतलं की ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण या कडधान्यांना कीड लागू नये म्हणून केमिकल्स पावडरचा वापर केलेला असतो. चोळून हाताने आपण ही मटकी धुवून घेणार आहे. ही मटकी चांगली मी चोळून धुवून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्ही जर sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. अशा प्रकारे चोळून मी हे कडधान्य किंवा मटकी धुवून घेतलेले आहे. आता मटकीमध्ये भरपूर पाणी घालायचं. मटकीच्या वरती साधारण 1 इंच येईल इतपत पाणी आपण घालून घेणार आहे. आणि ही मटकी मी सकाळी 8 वाजता भिजत घातलेली आहे. साधारण 6 ते 7 तास तर ही पाण्यामध्ये राहिली पाहिजे आणि किंवा भिजली पाहिजे, तरच मटकीला छान मोठे मोठे कोंब येतात. जर तुम्ही 6 ते 7 तास भिजवली नाही तर याला छान असे एका रात्री देखील किंवा तुम्ही 2 दिवस जरी ठेवले तरीसुद्धा ह्याला छान असे मोड येत नाही. त्यासाठी मटकी छान भिजणं गरजेचं आहे. 6 ते 7 तास तर आरामातच ठेवावं लागतात. आणि अशा प्रकारे मटकी मी आता ही ठेवलेली आहे. 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवली होती. आता भिजल्यानंतर आपण एका गाळणीने घेणार आहे किंवा पुरणाची चाळण घेतलेली आहे. खाली एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही गाळण ठेवलेली आहे. आता या मटकीमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आपण. ह्याच्यामध्ये एक हे थेंब राहता कामा नये. तर बऱ्याच वेळेस मटकी आपण बांधली जाते सुती कपड्यामध्ये आणि त्या मटकीला चिकट वास येतो किंवा उग्र वास येतो, ती चिकट होती पावसाळ्यात. उन्हाळ्यात शक्यतो नाही होत, पण पावसाळ्यात होती. तर हे होऊ नये म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं पाणी आपण या मटकीमधून काढून घेणार आहे. यासाठी अशीच चाळण वापरायची, म्हणजे पाणी आतलं सगळं नितळून जातं आणि मटकीमध्ये पाणी राहत नाही. अशा प्रकारे खालचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. मटकी अशीच ठेवलेलं आहे. बघू शकता सगळीकडनं पसरून घेतल्यामुळे मटकीतलं सगळं पाणी निघलं गेलेलं आहे. अगदी 1 ते 2 मिनटं ही मटकी अशीच पसरून ठेवायची. आता ही मटकी बऱ्याच वेळेस आपल्याला मोठे मोठे कोंब हवे असतील झटपट एका रात्रीमध्ये, तर हा उपाय तुम्ही एकदा करून बघा आणि मटकीला मोठे मोठे कोंब तर येतात, उग्रवास येत नाही, ही मटकी अजिबात चिकट देखील होत नाही. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने केलं तर कायम याच पद्धतीने नक्की करणार अशी 100% खात्री आहे. तर आता ही मटकी चांगली मी पसरून घेतलेली आहे, बघू शकता येथे प्रकारे मटकी पसरून झाली. आता ही मटकी आपण थोडीशी बाजूला ठेवा. येथे एक मी पातेलं घेतलं आहे स्टीलचं, तुम्ही कोणतंही खोलगट भांडं घेऊ शकता, पण येथे खोलगट भांडं घेणं गरजेचं आहे.
आणि एखादा सुती कपडा, आपल्याला 2 सुती कपडे लागणार आहेत. तर मी हा टॉवेल घेतलेला आहे छोटासा, सुती आहे आणि स्वच्छ आहे, स्वच्छ असणारा कपडा इथं वापरायचा आहे. अशा प्रकारे त्याची घडी घालायची आणि जेवढं तुमचं भांडं जेवढं असेल तेवढं ह्याची घडी घालून घ्यायची आणि पातेल्यामध्ये एक सुती कपडा टाकायचा, तो देखील स्वच्छ असावा, का तर आपण ही मटकी वापरत असतो आपल्या खाण्यासाठी, यासाठी स्वच्छच कपडा वापरा. आणि अशा प्रकारे पातेल्यामध्ये याची घडी घालून ठेवायची. या कोणतेही सुती कापड तुम्ही घेऊ शकता, असे घडी घालून याच्यामध्ये ठेवायची. आणि जी मटकी आता आपण या गाळणीमध्ये किंवा पुरणाच्या चाळणीमध्ये पसरून घेतली होती ती याच्यावरती ठेवायची. आणि जेवढं भांडं आहे तो उंच असावं, म्हणजेच मटकी छान कोंब येतील. बघू याप्रमाणे आपण सारून घ्यायचं, म्हणजे या मटकीला आपण उष्णता तयार करून घेतोय आतमध्ये. पातेल्यामध्ये आपण सुती कपडा टाकलेला आहे आणि आता वरून देखील आपण याच्यावरून सुती कपडा टाकणार आहे आणि पूर्ण ही पुरणाची चाळण झाकली जाईल इतपत कपडा टाकणार आहे, सुतीच कपडा टाकायचा. यामुळे काय होतं तर उष्णता तयार होते आणि गरमीमुळे हे मटकीला जेवढे उष्णता आतमध्ये तयार होईल तेवढे मटकीला जास्त कोंब मोठे मोठे येतात. आणि हे आपल्याला जास्त दिवससुद्धा ठेवायला लागत नाही, अगदी एका दिवसात. तुम्ही संध्याकाळी 7ला ही मटकी जर झाकून ठेवली तर उद्या सकाळी 7पर्यंत ह्या मटकीला मोठे मोठे कोंब छान येतात, उग्र वास अजिबात येत नाही आणि चिकट देखील ही मटकी तयार होत नाही. तर मी डबल घडी घातलेली आहे रुमालाची आणि याच्यावरती झाकलेलं आहे. आता बघू शकता पूर्ण हे मी चाळण झाकून घेतलेले आहे याप्रमाणे. आणि याच्यावरती आता एक ताट झाकून ठेवणार आहे. ताट झाकल्यामुळं वरून हवा देखील आतमध्ये जात नाही आणि खाली देखील जाणार नाही. अशा प्रकारे पूर्ण आपण याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. ताट फिट्ट बसलं पाहिजे अशा प्रकारे ते ताट हे मी झाकून ठेवणार आहे. हे ताट प्रकारे ताट झाकून ठेवलेलं आहे, बघू शकता. एक दुसऱ्या दिवशी आता म्हणजे मी सकाळी हे मटकी आपण बघूया. आणि बघू शकता मस्त असे हे आपल्या मटकीला कोंब देखील आले आहेत. चाळण तुम्हाला थोडीशी उलटी करून दाखवते बघा, चाळणीच्या किंवा गाळणीच्या बाहेर हे असे छान कोंब आलेले आहेत. म्हणजे मटकीला किती मोठे कोंब आले असतील हे सुद्धा तुमच्या लक्षात आले असेल. आणि एका दिवसात एका रात्रीमध्ये जर अशी मटकीला मोड आले तर आपली पटकन मस्त अशी हे कडधान्य, आपले कोणते कडधान्य असू द्या, मटकी असू द्या, हिरवी मूग असू द्या, अशा प्रकारे मस्त लांब सडक कोंब येतात आणि वास देखील येत नाही. आता जर मटकी जास्त असेल तर हे मटकीला उग्रवास येऊ नये म्हणून एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये ही मटकी छान शिल्लक राहिलेली बांधून फ्रीजला ठेवायची. तुम्ही 8 दिवस मोड आलेली मटकी आरामात वापरू शकता. मस्त अशी मटकीचे मोड आलेले बघू शकता. मी सगळ्याकडून तुम्हाला काढून दाखवते. या चाळणीच्या बाहेरचे कोंब आलेले आहे, तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल की हे लांब सडक मस्त अशी मटकी सुळसुळीत आणि लांब कोंब आलेली मटकी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. आणि झटपट हे गावरान मटकी आहे आणि मस्त अशी ही कोंब आणण्याची पद्धत तुम्हाला 100% आवडेल. हो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.